हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दुःखाचा प्रसंग आहे. प्रथमतः पहिल्यांदा निळवंडे ग्रामस्थांचं एक वर्णन करावं की एका मातेची काल अंत्यविधी झाला, पण सरपंच वगैरे यांनी एका मिनिटामध्ये तीन दिवसामध्ये करायचं ठरवलं. म्हणजे गावामधला एकोपा याच्यातून दिसून येतो की एकमेकावर प्रेम करणारे. आता हा प्रसंग माझा बोलण्याचा नाही, मी भरपूर बोलणार होतो, परंतु सगळ्या तरुण मित्रांना एक सांगतो, आयुष्यामध्ये आयुष्य फार थोडं आहे. दोन तीन गोष्टी महत्वाच्या प्रामुख्याने पाळल्या पाहिजेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुमचे मित्र चांगले पाहिजेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, यदा कदाचित कुणाला मित्र नसला तरी चालेल. मला एकही जीवलग मित्र नाही, मला स्वतःला एकही जीवलग मित्र नाही. जो भेटेल तो माझा मित्र, नाही भेटला मी एकटा. आयुष्यामध्ये मोठी चाणक्य नीतीमध्ये, चाणक्य नावाच्या नीतीचा ग्रंथ आहे, त्या चाणक्याने असं एक वाक्य वापरलंय की चाणक्य असं म्हणतो, भविष्यामध्ये तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर तोंडावर गोड बोलणार अशी अजिबात मैत्री करू नका, अजिबात करू नका. चाणक्याचं असं म्हणणं आहे, जो माणूस कडू बोलेल परंतु स्पष्ट बोलेल, जो माणूस स्पष्ट बोलतो त्याच्या मनात तुमचं वाईट व्हावं हे पाप नसतं. पण जी माणसं तुमच्या तोंडावर अतिशय चांगली बोलतात ते तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेऊन तुम्हाला आयुष्यामध्ये ते संपू शकतात. चाणक्याचं वाक्य आहे. आणि चाणक्याने एक शपथ घेतली होती की एकदम साध्या कपड्यातला माणूस चाणक्य, पण चाणक्य जेव्हा सभेमध्ये गेल्यानंतर साध्या माणसाकडे पाहिल्यावर विद्वानांना थोडंसं त्याच्या बुद्धीची कमतरता, ताकद माहीत नसल्यामुळं त्यांनी त्याला कमकुवत लागली की माझ्या दरबारामध्ये माझ्या प्रश्नाचं उत्तर देणारा एवढा साध्या कपड्यातला माणूस असेल कसा? त्यावेळेस त्यांनी चाणक्याचा अपमान केला. तर चाणक्याची शेंडी त्यावेळेस सुटलेली होती. चाणक्याने तो पाठीमागा हात घेतला आणि चाणक्याने तो हात शेंडीला लावला आणि शेंडीला एक गाठ बांधली. आणि चाणक्याने स्वतः अशी प्रतिज्ञा केली, ज्या वेळेस माझ्या स्वतःच्या कर्तृत्वाने आणि मी माझ्या बुद्धीने मला कमी लेखणाऱ्या राजाचा जेव्हा अपमान करीन, म्हणजे पराजय करीन, तेव्हा मी माझ्या शेंडीची गाठ सोडेन. तोपर्यंत मी माझ्या शेंडीची गाठ सोडणार नाही. चाणक्यानं तेरा अध्याय लिहिले आणि त्या तेरा अध्यायामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, जवळचीच माणसं सगळ्यात जास्त धोका देत असतात. सगळ्यात महत्वाचं चाणक्याचं असं म्हणणं आहे की तुम्ही ज्यांच्यावर जास्त विश्वास ठेवता तेच तुमचा विश्वासघात करतात. आणि चाणक्याचं असं म्हणणं आहे, जो मित्र तुमच्या तोंडावर अतिशय गोड बोलतो, तुमच्या खाण्यापिण्याची काळजी करतो, तो मित्र तुमचा आतून नाश व्हावा असा संकल्प करत असतो. आणि जो मित्र तुमच्या तोंडावर अतिशय स्पष्ट बोलतो, तुम्हाला दोन मिनिटं राग येऊ द्या, पण स्पष्ट बोलणाऱ्या माणसाच्या मनात कपट नसतं.
कपट नसतं, त्याची दुर्बुद्धी नसते. इथून पुढे ह्या कार्यक्रमात बसलेली सगळी तरुण मंडळी, सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला लोक एकलकोंड्या म्हणू द्या, पण मित्र हा अतिशय चांगलाच असावा. एकच वाक्य सांगतो, सांगू का पुढे जाऊ? सुदाम्याचं असं म्हणणं आहे, स्वतः सुदाम्याचं वाक्य आहे. सुदाम्या असं म्हणतो, एका बाजूला गोपाळ कृष्ण आहे, एका बाजूला मी आहे, एका गुरुचे आम्ही दोघ आहे, म्हणजे आम्ही दोघं भाऊ आहे. एक राजावर बसतो, मी भीक मागतो. त्याची बायको महालात बसते, माझी बायको भाकरी गोळा करते. तो सकाळी जनतेचा न्याय निवाडा करतो आणि मी हातामध्ये चिपळ्या घेऊन भजन करतो. एवढी तफावत आमच्या दोघांमध्ये का असावी? आम्ही तर एका गुरुचे दोघ जण आहेत. त्यावेळेस सुदाम्याचं असं वाक्य आहे, यदा कदाचित ही गोष्ट माझ्या प्रारब्धात असेल, मी भजन करावं, गरीब राहावं, माझ्या बायकोने गरीब राहावं, ही गोष्ट यदा कदाचित माझ्या प्रारब्धात असेल आणि ती मी भोगतोय, मी भोगतोय. मला कृष्ण मोठा झालाय याचं वाईट वाटत नाही, मी गरीब आहे याच्यामध्ये माझं संचित आहे, माझं क्रियामान आहे आणि माझी प्रारब्ध आहे. पण एक म्हणतो सुदाम्या, यदा कदाचित जर कृष्णासारखा मित्र माझा असेल आणि माझं जर प्रारब्ध संपून संपवलं तर यदा कदाचित ते सोनेरी दिवस माझ्यावर येऊ शकतात. हे सुदाम्याचं वाक्य आहे. आणि सुदाम्याचं नेमकं योगायोगाने हेच घडलं की सुदाम्याला नगरी सोन्याची मिळाली. एक मित्र ज्याचे चांगले, ज्याची संगत चांगली, ज्याचा आहार चांगला, त्याचं जीवन चांगलं, त्याचं जीवन चांगलं. आज बोलू नये पण सगळ्या परिवाराचं, ग्रामस्थांचं आणि आलेल्या पाहुण्यांना एक सूचना सांगतो. बऱ्याच लोकांचं म्हणणं असेल की आम्ही सुतकाचं